नमस्कार. तर प्रत्येक फोटोग्राफर्सना असा डाऊट असतो की आपल्याला फेसबुकवरून क्वालिफाईड लीड्स कसे येतात, म्हणजे ज्यांचंच लग्न आहे त्यांचंच इन्क्वायरीज आपल्याकडे कसं येतात. तर हा जो तुमचा प्रश्न आहे त्याचे उत्तर मी या तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, ते जेणेकरून तुम्ही हा व्हिडिओ आहे तो पूर्ण बघा. ओके, तर याचं उत्तर म्हणायचं गेलं तर जेव्हा आपण नवीन मोबाईल घेतो तेव्हा आपण त्यामध्ये सर्वात प्रथम काय टाकतो, त्यामध्ये टाकतो आपण जीमेल I D, बरोबर. आपण एक स्वतःची डिजिटल आयडेंटिटी बनवतो, बरोबर. त्यामध्ये आपण स्टोरेज, मोबाईलच्या स्टोरेजचा ॲक्सेस देतो, माईकचा ॲक्सेस देतो, कॅमेराचा ॲक्सेस देतो, सगळे ॲक्सेस देतो. तर यामुळे होतं काय की जेव्हा आपण इंटरनेट चालू करतो, जे आपण गोष्टी डिस्कस करतो त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते इंटरनेटकडे अवेलेबल असतात. इंटरनेट म्हणजेच आपला गुगल, त्याच्याकडे माहिती जी आहे ती जातं, ज्यामध्ये आपण काय बोलतो, कोणाशी कसं चॅट करतो, कॉलवरती काय बोललो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ते आपल्या जीमेल I डीवरती स्टोर्ड असतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला ॲड दाखवण्यासाठी इंटरनेट यूज करतं. सेम जेव्हा आपण इंस्टाग्राम आणि फेसबुक लॉग इन करतो त्यामध्ये जेव्हा आपलं अकाउंट बनवतो, सेम आपण त्यांना ॲक्सेस देतो, जो की माईक असेल, चॅट असेल किंवा सगळा कॅमेरा असेल किंवा ऑल अदर जे ॲक्सेस लागतो ते आपण त्यांना देतो. सेम आपण व्हॉट्सॲपसोबत पण करतो. तर यामध्ये हो होतं काय की जे आपण डिस्कस करतो त्या सगळ्या गोष्टी आपल्या व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम यांना माहिती असतात. याचं हे समजवण्यासाठी मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो की हे कसं होतं. आता बरेचदा असं होतं की आपण मित्रांसोबत डिस्कस करतो की उद्या आपण जे आहे ना शूज घ्यायला जाऊयात, शॉपिंग करायला जाऊयात किंवा मला भूक लागली आहे असं आपण काही डिस्कस करतो मित्रांसोबत किंवा ग्रुपमध्ये किंवा आपल्या फॅमिली फॅमिलीच्या ग्रुपमध्ये, बरोबर. तेव्हा तो जो डेटा आहे ना डायरेक्ट व्हॉट्सॲप किंवा फेसबुकच्या अल्गोरिथममध्ये जातो आणि आपले ॲज अ डिजिटल आयडेंटिटी तिकडे बनलेले असते आणि आपला जो इंटरेस्ट असतो तो त्यामध्ये जातो. याचा फायदा घेऊन जे फेसबुक ॲडव्हर्टायझर असतात ते आपल्याला ॲड दाखवतात. तुमच्यासोबत असं झालं असेल की तुम्ही जे शॉपिंग करणार आहात असं तुम्ही बोललं असेल आणि तुम्हाला लगेचच विदिन पंधरा मिनटात तुम्ही इंस्टाग्राम किंवा फेसबुकवरती गेला असाल तेव्हा तुम्हाला त्याचे जे ॲड्स आहेत ते तुम्हाला शो केले असतील. तर तुमच्यासोबत पण असं झालं असेल तर तुम्ही कमेंट करून मला सांगा की तुमच्यासोबत पण असं झालेलं आहे. ओके, तर याचाच फायदा फेसबुक आणि इंस्टाग्राम आपल्याला ॲड शो करण्यासाठी करतात आणि जे फेसबुक ॲड्स आहेत, जे फेसबुक ॲड रन करतात ते याचा फायदा घेतात. आपला इंटरेस्ट बनलेला असतो किंवा आपण शॉपिंग करणार असतो, आपला एक इंटरेस्ट बनलेला असतो, त्याला टेक्निकल भाषेमध्ये फेसबुकमध्ये एक कीवर्ड असं म्हणतात. तर आता कीवर्ड म्हणजे काय, तर पर्टिक्युलर लोकांचा इंटरेस्ट असतो एखाद्या गोष्टीमध्ये, एक पर्टिक्युलर इंटरेस्ट असतो त्यांचा, तेव्हा त्यांचा एक ग्रुप बनलेला असतो आणि त्या ग्रुपलाच आपण एक कीवर्ड असं म्हणतो. समजा की माझा आता इंटरेस्ट आहे वेडिंग, बरोबर. तर ज्या लोकांचे वेडिंग आहेत त्यांचा एक वेडिंगमध्ये इंटरेस्ट असतो, जसं की ते फोटोग्राफर्स बघ बघत असतात, व्हिडिओग्राफर्स बघत असतात, लग्नाचे हॉल्स बघत असतात, मग इव्हेंट्स इव्हेंट्स बघत असतात किंवा नंतर मेकअप आर्टिस्ट बघत असतात, कपडे बघत असतात. ह्या सगळे जे गोष्टी आहेत त्यांचा एक इंटरेस्ट बनलेला असतो या यामध्ये आणि त्याचा एक कीवर्ड बनलेला असतो, लाईक ग्रुप बनलेला असतो, त्यालाच आपण या भाषेमध्ये कीवर्ड असं म्हणतो. आणि हे जेव्हा कीवर्डवरती आपण ॲड लावतो ना, तेव्हा आपल्याला क्वालिफाईड लीड्स जे आहेत त्या भेटतात. म्हणजे जे लाईक वेडिंग्स आहेत, तर वेडिंगमध्ये ज्यांचा इंटरेस्ट आहे त्यांनाच आपण टार्गेट करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला वेडिंगसाठी क्वालिफाईड लीड्स आहेत ते आपल्याला भेटतात. आणि आपण ॲज अ फेसबुक ॲडव्हर्टायझर किंवा ॲज अ फोटोग्राफर आपण जर आपल्यासाठी ॲड रन केल्या ना, तर आपल्याला क्वालिफाईड लीड्स भेटतात. तर यामध्ये अजून एक बेनिफिशियल गोष्ट आहे आपल्यासाठी ॲज अ फोटोग्राफर, आपण जेव्हा ॲड रन करतो तर त्यामध्ये आपण ना लोकांना, वेगवेगळ्या लोकांना टार्गेट करू शकतो. जसं की जर ते आयफोन यूज करत असतील तर आपण त्यांना टार्गेट करू शकतो. जर ते अँड्रॉइड यूज करत असतील तर त्यामध्ये पण हे आहेत, म्हणजे आयफोन फिफ्टीन, आयफोन सिक्स्टीन किंवा अँड्रॉइडमध्ये कोणता मोबाईल यूज करतोय ते पण आपण त्यांना टार्गेट करू शकतो. जो आयफोन यूज करत असेल ऑब्वियसली त्यांची स्पेंडिंग लिमिट जी आहे ती जास्त आहे, म्हणजे लग्नाला त्याचा बजेट जास्त आहे, बरोबर. तर त्यांना आपण ॲड जी आहे ती दाखवू शकतो. आणि त्यासोबतच तो एम्प्लॉई कोणत्या कंपनीमध्ये काम करतोय, कोणत्या जॉब प्रोफाईलवरती आहे ते पण आपण त्यांना टार्गेट करू शकतो, जेणेकरून आपल्याला जी क्वालिफाईड लीड्स आहे ती वाढतील. तर मित्रांनो, तुम्हाला नेक्स्ट जो आपला वेडिंग सीझन येतोय त्यामध्ये तुम्हाला जर क्वालिफाईड इन्क्वायरी जर जनरेट करायचे असतील तर तुम्ही आपली जी ही सिरीज आहे ती पूर्ण बघा. यामध्ये आम्ही तुम्हाला फ्रॉम बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत लाईक कसं तुम्ही क्वालिफाईड lead generate करू शकता हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही आपली जी यूट्यूब सिरीज आहे ते या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अदर फोटोग्राफर मित्रांना ग्रुपमध्ये वगैरे पण शेअर करा की कसं आपली जी क्वालिफाईड लीड्स आहेत त्या आपण जनरेट करू शकतो किंवा फेसबुक आपल्याला कसं क्वालिफाईड लीड्स आहेत त्या मिळू शकतात. प्लस ज्यांना कोणाला आमच्याशी संपर्क करून लाईक पुढच्या वेडिंग सीझनची तयारी करायची असेल, क्वालिफाईड इन्क्वायरीज मिळवायचे असतील, त्यांच्यासाठी आमचा नंबर खाली दिलेला आहे, त्यांनी आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.